सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी जिल्हा पोलीस दल हे सज्ज झालंय. मतमोजणीसाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय. 50 पोलीस अधिकारी, 356 पोलीस अंमलदार या बंदोबस्तासाठी तैनात असतील, तर अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी संपूर्ण जिल्हाभर गस्त आणि नाकाबंदी चालू राहणार आहे. तसेच दंगल नियंत्रण पथकाच्या 2 तुकड्या देखील सज्ज आहेत. दरम्यान 4 जून रोजी कोणत्याही प्रकारच्या विजय मिरवणुका निघतील आणि याच मिरवणुकीला राज्याप्रमाणे जिल्ह्यात देखील परवानगी देणार नसल्याचं यावेळेस पोलीस अधीक्षकांकडून सांगण्यात आलंय.
4 जून 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. ह्या मतमोजणीसाठी चोख असा बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे. त्यासाठी 50 पोलीस अधिकारी, 356 पोलीस अंमलदार या बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत. ह्या व्यतिरिक्त तिथली जी सिक्युरिटी व्यवस्था आहे, तिथली जी सुरक्षा व्यवस्था आहे, ती त्रिस्तरीय असणार आहे. पहिला स्तर जो आहे तो CRPFचा आहे. त्यानंतरचा दुसरा स्तर जो आहे तो राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी करणार आहे आणि सगळ्यात बाहेरचा जो स्तर आहे ते जिल्हा पोलीस त्या ठिकाणी सुरक्षा पुरवणार आहेत.